रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आताचं जे बजेट आलं त्या बजेटमध्ये आदिवासी आणि दलित यांच्यासाठी त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे निधी ठेवला पाहिजे होता, तो न ठेवता तीन आणि चार टक्के एवढाच निधी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे दलितांचा आणि आदिवासींचा विकसित कामांना निधी मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी असं म्हणेन की एकंदरीत विरोधी पक्ष ज्या लखवा मारलेल्या परिस्थितीमध्ये गेलेला आहे त्यातून त्यांनी स्वतःला दुरुस्त करावं. आणि हिटलरशाहीच्या सरकारचा विरोध करावा. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सायंकाळी सहा नंतर इलेक्शन कमिशन यांनीच शहात्तर लाख मतदान अधिक झालं असं जनतेला सांगितलेलं आहे. या संदर्भातलं असणारं वंचित बहुजन आघाडीने जे काम विरोधी पक्षाचं आहे, विधानसभेच्या विरोधी पक्षांचं काम आहे, त्यांनी ते पार पाडलं नाही म्हणून वंचित बहुजन आघाडीने हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली इलेक्शन कमिशनच्या विरोधात. आणि सहा नंतर जी प्रथा मतदान घेण्याची जी आहे, इलेक्शन कमिशननेच आखून दिलेली प्रथा जी आहे त्या प्रथेप्रमाणे इलेक्शन झालं का, तिला फॉलो करण्यात आली का, आणि ती फॉलो करण्यात आली असेल तर त्याची सगळी कागदपत्रं हायकोर्टामध्ये सादर करण्यात यावी.
दुसऱ्या बाजूस काउंटिंगच्या दिवशी ज्या मतदारसंघामध्ये मतदान झालेलं म्हणजे का पोल्ड वोट्स आणि मोजणीतून आलेलं मतदान म्हणजे काउंटेड वोट्स हे जिथे टॅली होत नाही अशा वेळेस इलेक्शन कमिशननीच गाईडलाईन दिलेल्या आहेत की त्या रिटर्निंग ऑफिसरला इलेक्शन डिक्लेअर करण्याचा अधिकार नाही. त्यांनी आणि ऑब्झर्वरनी त्या संदर्भातला अहवाल हा इलेक्शन कमिशनला पाठवला पाहिजे, रिफर केला पाहिजे आणि इलेक्शन कमिशननी ज्या डायरेक्शन देतील त्या डायरेक्शनप्रमाणे रिटर्निंग ऑफिसरने मग तो निकाल जाहीर करायचा की न करायचा हे त्यांनी ठरवायचं आहे. तेव्हा अशा किती मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स जुळलेलं नाही, तिथल्या आर ओने इलेक्शन कमिशनला ते रिफर केलं आहे की न केलं आहे याची असणारी माहिती हायकोर्टापुढे सादर करावी अशा रीतीचं असणारं याचिका आहे. त्याच्या अठरा मार्चला त्याच्यावरती सुनावणी आहे आणि त्या दिवशी सुनावणी सुरुवात होईल अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. अपेक्षा आहे आणि कोर्ट लवकरात लवकर निर्णय देईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे. माझं सर्व जनतेला असणारं आव्हान आहे की जो इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून शहात्तर लाख मतदान झाले असं जे म्हटलेलं आहे जनतेची असणारी जबाबदारी असं मी त्या ठिकाणी मानतो की वंचित बहुजन आघाडीने हे जे प्रयत्न केलेले आहेत त्याला लोकांची साथ असणं हे महत्त्वाचं आहे आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सगळ्यांनी इलेक्शन कमिशनला, म्हणजे आत्ताचे नवीन आलेले जे इलेक्शन कमिशन आहे कमिशनर आहेत त्यांना पत्र लिहून, त्यांना ईमेल पाठवून, व्हॉट्सअप करून, जे काही माध्यम आहे त्या माध्यमातून तुम्ही कोर्टासमोर खरं बोला. कोर्टासमोर असताना आपण स खरं बोला.
झालं नेमकं काय असू शकतं?
ते यावेळेस माझ्या अंदाजानं एप्रिल मेमध्ये होतील असा माझा अंदाज आहे, कारण का फार वेळ ते पोस्टपोन करू शकत नाही आहेत आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला न आला तरी इलेक्शन होतील असं मला एकंदरीत दिसतंय.
डाटाच नाही उपलब्ध, डाटाच उपलब्ध नाही.
तो जो इम्पिरियल डाटा लागणार आहे ओबीसीचा त्या सार्वजनिक संस्थांच्या इलेक्शनसाठी, त्याचं
हा इतर डाटा उपलब्ध नाही ओबीसीचा आरक्षण कसं टाकणार या विषयावर ते याचिका आहे.
ते असं आहे की खानविलकर साहेबांचं जजमेंट जर आपण वाचलं, डिटेल जजमेंट त्यांनी दिलेलं आहे. त्या डिटेल जजमेंटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत इम्पेरिकल डेटा येत नाही तोपर्यंत त्या त्या जिल्ह्यामधल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, इथला ओबीसींचा डेटा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ओबीसीना आरक्षण देता येत नाही. म्हणजे हा खानविलकर साहेबांनी दिलेला निर्णय. आता या निर्णयामध्ये काय बदल होऊ शकतो? डेटा असेल तर निर्णय बदलतो, डेटा नसेल तर निर्णय बदलत नाही.
म्हणजे ओबीसीला आरक्षण नाही मिळणार.
त्याच्यामुळे असणारा माझ्या जे काही थोडंफार कायद्याचं ज्ञान आहे त्याप्रमाणे खानविलकर साहेबांचं जजमेंट ओव्हररूल करणं विदाऊट इम्पिरिकल डेटा हे कुठल्याही बेंचला जड जाणार आहे आणि म्हणून शासन जे आहे ते ओबीसीचं आरक्षण देतील की न देतील हा वादातीत राहील, पण एप्रिल मेमध्ये त्यांना असणारं इलेक्शन घ्यावं लागणार आहे.
आजच्या पत्रकार परिषदेला.
आता ते सगळेच आहेत ना, ज्यांनी मला बाहेर ठेवलं ते सगळेच विरोधी पक्ष आहेत ना, आज गर्भगळीत झालेले आहेत.
राज्यात फक्त आता वंचित बहुजन आघाडी हा एकच विरोधी पक्ष शिल्लक राहिला असं वाटतंय आम्हाला, कारण कोणी काय कुठल्याही प्रश्नावर बोलायला तयार नाही,
आता काय, आता आम असे आम्हाला जेवढं जेवढं भांडता येईल, जेवढं लढता येईल, जेवढं विरोध करता येईल तेवढं आम्ही करणार.
सक्षम कोण दिसत नाही
पण राहुल गांधी शिवजयंती दिवशी श्रद्धांजली वाहतात पोस्टमधून.
त्याला दोष देण्यापेक्षा तुम्ही मोदींना पहिल्यांदा दोष द्या. श्रद्धांजलीची पोस्ट ही त्यांची आहे, पहिली पोस्ट ही श्रद्धांजलीची नरेंद्र मोदीची आहे आणि तीच माझ्या अंदाजानं कॉपी पेस्ट करून राहुल गांधींनी
तरी सुद्धा महापुरुषांबद्दल अपमानकारक वक्तव्य करणं किंवा टीका करणं हे प्रकार सुरू आहेत.
ते मा माझं म्हणणं असं आहे की <clears throat> राजकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्या माणसाने आता शिवाजी महाराजांचा इतिहास हा माझ्या अंदाजानं शाळेमध्ये सुद्धा शिकवला जातो आहे आणि तो उत्तर भारताच्या शाळेमध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही.
विशेष म्हणजे आता लोकसभा
तेव्हा त्यांचा जन्मदिवस आणि कदाचित आपण असं म्हणू की त्यांचा अंताचा दिवस जो आहे त्याच्याबद्दल मतभेद आहेत असं धरून चालू. शासनाची एक तारीख आहे आणि तिथीवाल्यांची दुसरी तारीख आहे. तिथे ते तो तो आपण समजू शकतो की बा ह्या तारखेला देणं त्या तारखेला देणं, पण <clears throat> ही साधी बाब लक्षात असू नये हे माझ्या अंदाजानं जे कोणी इथले असणारे महापुरुष होऊन गेली त्याच्याबद्दलची किती कमी माहिती यांना आहे हेच दर्शवते असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
तरी सुद्धा अलीकडच्या काळात
नेतृत्व करत होते सुरेश धस. सुरेश धस जे आंदोलन करत होते त्यांच्यावरच आता शंका व्यक्त केली जात आहे की त्यांनी बावनकुळे यांच्यामार्फत धनंजय मुंडे यांची भेट घेतली आणि बावनकुळेंनी स्वतः सांगितलं की ते साडेचार तास मीटिंगमध्ये होते, तर ते म्हणतात की वीस मिनिटच मी मीटिंगमध्ये होतो.
ते मी तुम्हाला काय फॅक्ट आहे ती सांगितली, आता याच्यावरून तुम्ही निकष करा ना.
मग हे पण डायव्हर्ट करण्यामागचं करण्याचा
आता ते प्रत्येकाने प्रत्येकाचं ओपिनियन डेव्हलप करावं, काय आहे काय नाही आहे.
हे सगळं चाललंय ते धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी सुरू आहे.
ते माझं म्हणणं असं आहे की माझ्या दृष्टीने धनंजय मुंडे गौण आहे, पूर्णपणे गौण आहे. देशमुख या व्यक्तींची जी हत्या झालेली आहे ती करणारे कोण आणि दुसरं त्यांना सांगणारे कोण, आता करणाऱ्यांमध्ये आणि सांगणाऱ्यांमध्ये जर धनंजय मुंडे कुठेतरी बसणार असेल तर तो आरोपी आहे,
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संदर्भात आपलं काय मत आहे?
त्याला आम्ही पूर्ण न्याय देणार. जे धोंग धतुरं चाललेलं आहे काही जणांचं, ते पोलिसाला वाचवण्याचं चाललेलं आहे, पण त्यांचे धोंग धतुरे जरी चालत राहिले तरी सोमनाथना आम्ही न्याय देणार एवढं निश्चित आहे. जे पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावरती कारवाई होणार हेही मी आपल्याला सांगतो. आणि तिथपर्यंत आम्ही मॅटर आणून ठेवलेलं आहे.
राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता राहुल सोलापूरकरांनी वक्तव्य केलं, अशी वेगवेगळी वक्तव्य वाढलेले आहेत, समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक टाकली जात आहेत का किंवा पसरवली जात आहेत का?
ते ही जी ही जी माणसं <clears throat> ही जी माणसं आहेत या माणसांना मी असं म्हणेन टार्गेट्स दिलेले आहेत की तुम्ही चालत्या गाडीला थोडंसं बिघडवून ठेवा आणि त्याच्यातून केलेली ही वक्तव्य आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
प्री प्लॅनच असावं, प्री प्लॅनच म्हणावे का?
हां हां
त्यांचंच सरकार आहे, त्यांचंच राज्य आहे, भाजपचंच सरकार आहे, भाजपचंच राज्य आहे.
भाजपचंच सरकार आहे, त्यांचंच राज्य आहे आणि तेच विरोधी पक्ष पण आहेत हे लक्षात घ्या.
बिघडून त्यांना काय मिळेल? बिघडून त्यांना काय फायदा होईल? आता निवडणुका चालू आहेत.
कोणाला ते भाजप माझ्या <clears throat> आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे आहे भाजप ते ड्रायव्हर सीटमध्ये बसले अशी परिस्थिती आहे. आणि कोणच त्यांना विरोध करायला पुढे येत नाही आमच्याशिवाय, अशी असणारी परिस्थिती आहे.
बीडच्या प्रकरणाबद्दल काय वाटतंय तुम्हाला? संभाजी महाराजांचा आघाडीचं चित्र
ते माझं मराठा समाजाला आव्हान राहणार आहे की दोन्ही राजाने इतिहास निर्माण केला आणि तो इतिहास प्रेरणादायक आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्यामध्ये अडकून राहण्यापेक्षा स्फूर्ती घेऊन आपण इतिहास निर्माण केला पाहिजे या मानसिकतेमध्ये मराठा समाज आला पाहिजे असं मला स्वतःला वाटतंय.
तुम्ही बघणार का पिक्चर? बघितला का तुम्ही? बघणार का पिक्चर तो? हा, बघितला. तुम्ही बघणार का?
अर्धा बघितल्या अर्धा बघायचं आहे.
कर कमी होईल अपेक्षा आहे काय?
सर
हा.
माझ्यावरचा कर कमी होईल म्हणून अर्धा ठेवलाय का?
अर्धा बघितला, अर्धा अजून बघा म्हणजे.
चालेल, परत एकदा सगळ्यांचे आभार. अल्पभाराची व्यवस्था केली आहे, सर्वांनी अल्पभार घ्यावा अशी विनंती आहे सर्वांना.